साडेतीन टक्क्याबद्दल का नाही बोलायचं? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती जिजाऊ मासाहेब, संभाजी महाराज यांच्या विरोधात गरळ ओकणारा, चुकीचे वक्तव्य करणारा ब्राह्मण समाजातला माणूस कसा काय येतो पुढे? कोरटकराला जो काळं फासेल किंवा त्याला धिंड काढेल त्या व्यक्तीला एक लाख रुपये संभाजी ब्रिगेड व्यक्तीला आम्ही देणार म्हणून गेले दोन तीन महिने महाराष्ट्रात पुरोगामी विचारांच्या विरोधात जे वातावरण तयार झालंय, जे सोलापूरकरचं असेल, काल इंद्रजित सावंत सरांना जी धमकी देण्याचं प्रकरण असेल, ह्यामुळे ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली. आणि कालच्या ह्याच्यात जो इंद्रजित सावंतांना प्रकाश कोरड कोरटकर यांनी जी सहा मिनिटाची धमकी देऊन फोन केलाय, ती आपल्या सगळ्यांकडे ती क्लिप आलीच असेल, नसेल आली तर ती आम्ही तुम्हाला देण्याची व्यवस्था करू. त्या क्लिपमधलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जेम्स लेनच्या प्रकरणाचं त्यांनी पुनरुच्चार केलेला आहे. तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे बायोलॉजिकल फादर ह्या गोष्टीवर त्यांनी परत एकदा जोर दिला आहे. त्या गोष्टी संभाजी ब्रिगेडची सुरुवात जेम्स लेनच्या प्रकरणातून सुरुवात झाली, उद्यास आलेली. आज एवढे पंधरा वर्ष होऊन सुद्धा परत ही लोक त्याच गोष्टीचा पुनरुच्चार करून आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब असतील, या सगळ्यांना एकेरीत उल्लेख करणं आणि ह्यांची मजुरी इतकी वाढली आहे की त्याच्या त्यांनी परिसीमा गाठली. त्यासाठी आता हा प्रकाश कोरटकर जो जो व्यक्ती आहे तो जो म्हणून त्यांनी काल प्रेस पण घेतली नागपूरमध्ये आणि त्यांनी डिक्लेअर केले की मी हे माझा व्हिडिओ नाही. ह्यांचं साडेतीन टक्के लोकांचं हेच आहे की कान गोष्टी करायच्या आणि नाही येऊन पडायचं. सोलापूरकरचं पण घटनेत तेच झालं. सगळ्या जेव्हा दबाव वाढला, नाही मी ते चुकून बोललो, पहिल्यांदा शेण खायचं आणि नंतर म्हणायचं की मी शेण खाल्लं नाही. त्यासाठी संभाजी ब्रिगेडनी कालच डिक्लेअर केलं की कोरटकराला जो काळं फासेल किंवा त्याला धिंड काढेल त्या व्यक्तीला एक लाख रुपये संभाजी ब्रिगेड रोख रकमी त्या व्यक्तीला आम्ही देणार म्हणून कालच आम्ही डिक्लेअर केलेलं आहे. आक्रमक होण्याचं कारण जेम्स लेनचा उच्चार करणं हे खूप घातक आहे. बहुजन चळवळी ज्या ज्या गोष्टीवरनं तयार झाल्या, आज सतरा अठरा वर्ष बहुजन चळवळींनी तो विषय लावून धरला आणि सरकारने पण ते मान्य केले की ते गोष्ट चुकीची आहे. आज तो ब्राह्मण समाज त्याच गोष्टीवर परत जोर देतो की तेच खरं आहे आणि त्या पर्टिक्युलर जे वाक्य आहे बायोलॉजिकल फादर, त्या वाक्याचा पण पुनरुच्चार केलेला आहे. म्हणजे ह्यांच्या ह्यांच्या मनात आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्यामुळे, छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्वाला त्यांना देणं घेणं अजिबात नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज आम्ही ब्राह्मण आहोत म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ह्या म्हणण्याला आमचा जास्त विरोध आहे. म्हणून आम्ही परत त्वेषाने आणि पूर्ण जोशाने त्या विरोधात आता आम्ही आंदोलन करणार आहोत, जनजागृती करणार आहोत.
तुम्ही आता म्हणाला की ब्राह्मण ब्राह्मण समाज म्हणाला, तर संपूर्ण ब्राह्मण समाज कुठे आहे?
ब्राह्मण समाजाचं म्हटला, हा, ते इंडिव्हिज्युअल एक व्यक्ती कसं काय रिप्रेझेंट करू शकते ब्राह्मण समाजाला?
एक दोन लोक आहेत, एक दोन लोक एक
तुम्ही ब्राह्मण समाज असं म्हटला तर एक व्यक्ती किंवा कोणी सिंग्युलर, ते काय कुठल्या संघटनेनं अधिकृत पत्र काढलेलं नाही, कोणी म्हटलेलं नाही. एखादी व्यक्ती एखादी गोष्ट बोलतो तर ती संपूर्ण समाजाला जोडणं योग्य आहे का?
सर, तुमचं म्हणणं बरोबर आहे, समाजाला जोडणं योग्य आहे का? पण ह्याच्या आधी सोलापूरकरची घटना झाली, त्याच्यात काय म्हणायचं? तो ब्राह्मण नाही म्हणायचा, हा कोरटकर आहे हा ब्राह्मण नाही म्हणायचा.
ते ब्राह्मण
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, जिजाऊ मासाहेब यांच्या विरोधात कुठलंही वक्तव्य करणारा माणूस, जो कोणी व्यक्ती असेल, तुम्ही सगळ्यांनी काढा की त्याचं आडनाव काय निघतं? भोसले का नाही निघत? कुंजे का नाही निघत? शिंदे का नाही निघत? आम्ही बोललो तर चोर आणि ते बोललो तर राजे, ही कुठली पद्धत? प्रत्येक व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती जिजाऊ मासाहेब, संभाजी महाराज यांच्या विरोधात गरळ ओकणारा, चुकीचे वक्तव्य करणारा ब्राह्मण समाजातला माणूस कसा काय येतो पुढं? आणि मग त्या साडेतीन टक्क्याबद्दल का नाही बोलायचं? जातीद्वेष करायला आम्हाला शिकवलंच नाही. शिवाजी महाराजांनी सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केले, आम्ही त्याच पद्धतीने चालतो. पण तुम्ही प्रत्येक वेळी त्याच समाजाचा माणूस पुढे काय येतो, ह्याचं कोण उत्तर देणार?
पण तुम्ही त्या प्रशांत कोरटकर म्हणताय, ते म्हणताय की माझा आवाज नाहीच येतो, दुसरं कोणतरी डब केला असं सांगतायत ते.
सर, साडेतीन टक्के समाजाचा हाच म्हणजे काय ती त्यांचा दुर्गुण, आमच्या पद्धतीने दुर्गुण आहे, पण त्यांचे ते हे तो मी नव्हेच, सगळं काय करायचं त्यानंतर तो मी नव्हेच. अहो, ए I technology आता ए आय टेक्नॉलॉजीचे जे त्यांनी जो संदर्भ देतात हे तो अजून सर्वसामान्यांच्या हातात यायला अजून भरपूर त्याला काळ आहे. आज म्हणजे मुख्यमंत्री किंवा मोठमोठ्या संस्थेत ते ए आयचा वापर करतात. हे म्हणजे आणि ब्राह्मण आम्ही मान्य करतो ना, ब्राह्मण समाज हुशार आहे म्हणून त्यांना ए I technology माहिती आहे ना, ती सर्वसामान्यापर्यंत आली आहे का? ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून तो म्हणतोय ना व्हिडिओ चेंज केला, म्हणजे याचा अर्थ त्यांनीच केला ना. सगळ्यात शिकलेला समाज कोण आहे? सगळ्यात I T सेक्टरमध्ये कुठला समाज आहे? बहुजन आहेत, मान्य करतो. आता आम्ही आलोय. ह्या दोन्ही तिन्ही घटनेच्या अनुषंगाने संभाजी ब्रिगेड हितून पुढे जसं शिवसन्मान परिषदा जशा संभाजी ब्रिगेडनी पहिल्यांदा घेतल्या होत्या, त्याच पद्धतीने जनजागरण करण्याचा संभाजी ब्रिगेड पूर्ण तालुक्यात तालुक्यात जिल्ह्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांना आदेश देऊन सगळ्या महाराष्ट्रात हे वातावरण तापवणार आहे.
तुमचं
छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ मासाहेब, संभाजी महाराज यांच्या विरोधात वक्तव्य करणारा माणूस त्या संघटन समाजाचा कसा निघतो, त्याच्याबद्दल उत्तर कोण देत नाही, बोलत नाही. प्रत्येकाला वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, कुणी कशावर काय बोलावं, पण आम्हाला आमच्या महाराजांविषयी आम्हाला आस्था आहे. आम्ही आमच्या महाराजांविषयी कोण चुकीचं बोललं तर आम्ही आमच्या पद्धतीने ह्या दोघांनाही आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हा एक आंदोलनाचा भाग झाला. आणि दुसरा भाग असा की आम्ही समाज जागृतीचा, जेम्सनच्या वेळेस आम्ही जशी समाज जागृती केली आणि सर्व समाजाच्या रेट्यांनी पुण्यातली जी लाल महालातली घटना घडली, तसंच परत आता समाजाचं जागरण मंथन करायची आम्हाला आवश्यकता वाटते. आम्ही येत्या काळात समाज जागृतीचा मोठ्या प्रमाणात पावलं उचलत आहोत. आणि याच अनुषंगाने सोलापूरकर असेल, कोरटकर असेल, ह्या विषयावर जे बीजेपीतले जे मराठे ब्राह्मण झालेले आहेत, तुम्हाला जे अपेक्षित आहे ते बोलतो, बीजेपीतले मराठे जे ब्राह्मण झालेले आहेत त्यांनी काय तोंडात मावा घेतलाय का गुटखा घेतलाय का काय घेतलंय?
जातीचं.
तेव्हा त्यांना तेव्हा आता त्यांना शिवाजी महाराजांबद्दल प्रेम नाही, संभाजी महाराजांबद्दल प्रेम नाही. फक्त मुसलमान दिसले की यांचं फक्त हिंदुत्व जागं होतं, शिवाजी महाराज जागं होतं. आता का नाही? आता आता त्यांच्या सांगलीतले असतील, कोकणातले असतील, कुठे गेले ते शिवप्रेमी, म्हणजे शिवाजी महाराजांच्या पार छाती बडून घेणारे कुठे गेले?
आणि आपण आता अ, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, उमाजी जिजाऊ यांच्या बदनामीकडे तुम्ही बोलत संदर्भ, परंतु आंबेडकरांच्या बद्दल सोलापूरकर बोललेले, अ, विटंबना झालेली परभणीमध्ये, त्याच्याबद्दल.
सर त्याच्यासाठीच आता मी काय म्हणलो की गेल्या दोन तीन महिन्यात ज्या घटना सतत वारंवार घडत आहेत हा त्या सगळ्याचा परिपाक म्हणून हा उद्रेक आहे. आणि ह्या ज्या कारवाई कोरटकर असेल किंवा काय सोलापूरकर असेल ह्यांच्यावर कारवाई होणारच आणि त्याला अनुषंगाने पॅरलल आम्ही समाज जागृती परत करण्याचं काम हाती घेणार आहोत. नवीन येणारी पिढी, जी मुलं आहेत व्हॉट्सअप फेसबुकवर अर्धवट बातम्या ऐकून विरोध करणारी जी मुलं आहेत त्यांना पूर्ण परिपक्व करण्याचं काम आम्ही करणार. म्हणजे आपण म्हणलं की मुख्यमंत्र्यांनी कालच्या प्रकरणात फोन केला, गुन्हे दाखल करा म्हणून एवढं सांगितलं. आज बाकीच्या प्रकरणात पुण्यात पुण्यातलीच घटना आहे, त्या दोन्ही गोष्टीचं जॉईन नाही करायचं, दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. पण एखाद्या ब्राह्मण समाजाला मारहाण झाली म्हणून त्याला काय काय केलं हे सर्वश्रुत आहेत, तुम्ही सगळे पत्रकार पुण्यातलेच आहात. आणि दुसऱ्या बाजूला इंद्रजित सावंत सारख्या इतिहास संशोधकांवर एवढी मोठं दमदाटी होते आणि जसे फक्त मुख्यमंत्री म्हणतो की हा कारवाई करा.
तफावत का? म्हणजे जातीवाद आम्ही नाही करायचा हे तुम्ही म्हणता, पण त्यांच्या वागण्यातून दिसतो त्याच्याबद्दल कोणाच बोलत नाही.
आणि राहुल सोलापूरकर असेल किंवा हे प्रशांत कोरटकर असेल, यांना संभाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेड स्टाईलनी दणका देणारच आहे, त्यांच्या तोंडाला काळं फासणारच आहे. ते जिथे दिसेल तिथे आम्ही त्यांच्यावर काळं फासणार आणि त्यांना त्यांची धिंड काढणार. एकोणीस फेब्रुवारीला मुख्यमंत्र्यांनी शिवनेरीवर असं बोलले होते की जर मी या राज्याचा कारभार छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने जर नाही चालवला तर माझा कडेलोट करा. तर आमचा प्रश्न असा आहे आता मुख्यमंत्र्यांना की हे जे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ मासाहेब यांची बदनामी वारंवार होत आहे आणि त्यांच्याच काळात होत आहे, तर याच्यावर त्यांनी काय भूमिका घेणार, त्यांनी त्यांनी या लोकांवर काय ऍक्शन घेणार, ते ह्या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही आमची सगळ्यांची मागणी आहे. जर मुख्यमंत्री असं बोलत आहेत तर.
कशी जसं तुम्ही डायरेक्टली सरांना विचारलं की तुम्ही ब्राह्मण समाजाला का टार्गेट करता ह्याच्यामध्ये, तर जर तुम्ही ती ऑडिओ क्लिप वाचली ऐकली असेल तर त्याच्यात जातीभेद, जातीचं नाव उल्लेख पहिला कोरटकरांकडनं झालेला आहे. त्यांनी जाणीव करून दिलेली आहे की ते कोणत्या समाजातर्फे बोलतात, कोणत्या समाजाचं प्रतिनिधित्व करतायत आणि त्यांना कोणत्या समाजाचा वरदहस्त आहे ह्या प्रकरणामध्ये. जर गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून ते जर डायरेक्टली देवेंद्र फडणवीसांचं नाव घेत असतील तर मग आम्ही ते का लावून धरू नये, ह्याचं आम्हाला कारण आता तुम्ही सांगा. आणि जर त्या व्यक्तीला तुरुंगाची हवा न दाखवता किंवा त्याला काही आतमध्ये न टाकता जर त्याला पोलीस प्रोटेक्शन देवेंद्र फडणवीस देत असतील तर ह्याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांकडे आहे का? आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांनी आतापर्यंत या प्रकरणावरती काय स्टेटमेंट केलेलं आहे ह्याची माहिती तुम्हाला आहे का? असेल तर ती आम्हाला द्या, कारण आमच्यापर्यंत ही माहिती नाहीये
गुन्हा दाखल करा.
असं त्यांचं स्टेटमेंट आहे. बरं, मग त्यांनी त्यांचं त्यांनी त्यांचं जे नाव घेतलं त्याच्यावरती त्यांचं काय स्टेटमेंट आहे का?
आणि
का देवेंद्र फडणवीस हे फक्त एका समाजाचं प्रतिनिधित्व करायला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत?
फडणवीसांनी फोन केला होता काल या सगळ्या घटनेनंतर सकाळी फडणवीसांनी फोन केला होता.
हा, बरं, त्या गोष्टीचं जर ह्या गोष्टीपासून किंवा राहुल सोलापूरकर झाला असेल, अशा भरपूर आहेत. एक कोणतरी साठेबाई म्हणून मागेच नागपूरमधून सुद्धा आली होती, उगवली होती ह्या अशा संदर्भामध्ये वक्तव्य करायला. मग हे जेम्स लेन झालं, ब म पुरंदरे झाले, यांची नावं घेऊन हे जे शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना बदनामकारक जे वक्तव्य करतायत ह्यांच्यावर देवेंद्र फडणवीसचा वचक का नाहीये? मग जर देवेंद्र फडणवीस असं वक्तव्य करतायत की आग्र्यामध्ये आम्ही शिवाजी महाराजांच्या असं स्मारक उभारू की लोक बघत राहिली पाहिजेत, तोंडात बोटं घातली पाहिजेत लोकांनी, मग ह्या लोकांची तोंड दाबायचं काम देवेंद्र फडणवीस का करत नाहीये?